साती आसरा म्हणजे काय स्? साती आसरा ह्या शुभ की अशुभ, त्यांचे टाक देव्हाऱ्यात पुजावेत का, याविषयीचा व्हिडिओ आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे जे तुम्ही जुने हटके व्हिडिओ आहेत, हटके म्हणजे एक वेगवेगळे विषयाचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये भद्रा कोण आहे, शनीची साडेसाती, मंगळ दोष, किंक्रात, बाळाची सटवाई का करतात, शनिदेवाला तेल का अर्पण करतात, गोत्र म्हणजे काय, कुलदैवत म्हणजे काय, कुलदैवताचे टाक, सूर्यदेव कोण आहेत, गुरुपुष्यामृत म्हणजे काय, ब्रह्ममुहूर्ताचे दहा फायदे, मृत व्यक्तींचे फोटो कोणत्या दिशेला लावावेत, सोनो सोनं बनवण्या सोनं बनवण्याचे रहस्य, मांजरीची वार, हाताजोडी पायापडी, हे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. फार वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये मी अगदी व्यवस्थित माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा विषय आहे साती आसरा म्हणजे काय, त्याचे टाक देव्हाऱ्यात पुजावेत का. साती आसरा हा विषय थोडासा अवघड असल्यामुळे याचे मी तीन व्हिडिओ करणार आहे. तर एकाच वेळेस पूर्ण माहिती दिल्यानंतर व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी याचे तीन भाग करणार आहे. त्यामध्ये पहिला भाग साती आसरा म्हणजे काय, साती आसरा शुभ की अशुभ आणि त्यांचे साती आसरांचे टाक देव्हाऱ्यात पुजावेत का, हा पहिला विषय मी आता केलेला आहे. त्याचबरोबर साती आसरा समज गैरसमज हा एक व्हिडिओ आहे आणि साती आसरा लागल्यानंतर काय उपाय करावेत हा एक व्हिडिओ आहे. असे तीन व्हिडिओ आहेत, हे वेगवेगळे केलेले आहेत, ते तुम्ही अवश्य पहा. आता पाहूया साती आसरा म्हणजे काय. साती आसरा म्हणजे स्वर्गातील अप्सरा. ह्याचा अपभ्रंश ह्याचा अपभ्रंश म्हणजे आसरा हा शब्द आहे. त्यावरूनच साती आसरा हा शब्द तयार झालेला आहे. काहींच्या मते स्वर्गातील अप्सरा आहेत, तर काहींच्या मते त्या सप्तमातृका आहेत. या देवता या देवतांना जलदेवतासुद्धा म्हणतात, त्यावरून त्यांची जलचर नावेही आहेत.
मत्सी माशासारखी दिसणारी, कुर्मी कासवासारखी दिसणारी, कर्कटी खेकड्यासारखी दिसणारी, दद्दुरी बेडकासारखी दिसणारी, जतुपी सोमपा आणि मकरी म्हणजे मगरीसारखी दिसणारी अशी नावे आहेत. त्यांना काही लोक मावल्यासुद्धा म्हणतात. तर कोकणात त्यांना बाया, मोठ्या बाया, सात बाया असे सुद्धा म्हणतात. काहींच्या मते सप्तमातृका असेही ह्यांना म्हणतात. त्यावरून त्यांची नावे ग्रामीण रूपामध्ये ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कोमारी, वाराही, चामुंडा असे सात मातृ मातृदेवता आहेत. त्यांच्याबरोबर गणपती, नरसिंह यांचाही समाविष्ट केलेला आहे. गणपती कार कार्तिकेय किंवा म्हसोबा पूजला जातो. याला ग्रामीण भागात भागात गवळी म्हणजेच कृष्ण समजलं जातं. त्याचप्रमा त्याचप्रमाणे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावे आहेत. गुजरातमध्ये शंखिनी, कर्नाटकमध्ये अक अक्का गारू, मद्रासमध्ये असकनी निकल, पंजाबमध्ये जलपरी, जोगिनी असेही नावे आहेत. त्याबरोबर श्रीकृष्ण जन्माच्या वेळी ज्या वेळेस सात मुलींना कंसाने मारून टाकले त्यासुद्धा साती आसरा असाव्यात असे म्हटले जाते. म्हणजे साती आसरासंबंधी प्रत्येकाचे वेगवेगळे महत्त्व आहे. याचा प्रभाव ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात नदी, विहिरीकाठी, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी साती आसराचे ठाण असते. अत्यंत कडक स्वभावाच्या मानल्या जाणाऱ्या साती आसरा पाण्याच्या चवीनुसार गोड्या व खऱ्या असे सुद्धा त्यांचे दोन प्रकार आहेत. गोड्या पाण्यातील ज्या आसरा आहेत त्या शांत व खऱ्या पाण्यातील आसरा आहेत त्या उग्र समजल्या जातात. असा हा एक मतप्रभाव प्रचलित आहे. पाण्यात राहणाऱ्या ह्या अतिसुंदर स्त्रिया असतात व एखाद्या व्यक्तीस दिसतातही, त्यांना त्या भुरळ पाडून पाण्यामध्ये खेचून नेतात. त्यांची वेळ चांगली असेल तर तो वाचतो. मग ती स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलं असो, यांना त्या पाण्यात खेचतात अशी आख्यायिका आहे. याचे कारण म्हणजे पूर्वीच्या नदीच्या नदीचा जो प्रवाह होता तो जोरात असायचा व त्या प्रवाहामुळे नदीमध्ये ठराविक ठिकाणी भोवरा तयार होऊन त्या ठिकाणी पाण्याची खोली जास्त असायची, त्याला ढो असे म्हणायचे.
अशा डोहाच्या जवळपास कोणी जाऊ नये म्हणून साती आसरांची भीती घातली जायची. म्हणून पूर्वीच्या काळी दुपारी बारा वाजता रात्री नदी तलावात जात नसत. जास्त करून स्त्रियां स्त्रियांचा वावर हा नदीवर पूर्वी असायचा. कपडे धुण्यासाठी, पाणी आणण्यासाठी त्यांना दुपारी बारा वाजता उन्हाचा त्रास होऊ नये, रात्री अपरात्री पाणी भरण्यास लावू नये म्हणून साती आसरा पाण्यात असतात असे सांगितले जायचे आणि त्याची भीती घातली जायची. साती आसरांचे टाक याविषयी आपण पाहूया आता. साती आसरांचे टाक देव्हाऱ्यात पुजावेत का ❓ माझा तुम्ही कुलदेवतेचे टाक हा व्हिडिओ कुलदेवताचे टाक हा व्हिडिओ अवश्य पहा. त्यामध्ये मी सांगितलं आहे, तुमच्या घरच्या देव्हाऱ्यात जे परंपरागत देवतेचे टाक आहेत त्यात नवीन टाक मूर्ती पूजनास आणू नये. जे कुलदैवत, ग्रामदैवत, इष्टदैवत आहेत त्यांचेच टाक पूजावेत. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर पूर्वीपासूनच साती आसरांचे टाक पूजत असतील तरच ते आणावेत, अन्यथा आणू नयेत. म्हणजे जे तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून टाक पूजले जातात तेच टाक आपण पूजायचे आहेत. नवीन टाक किंवा नवीन मूर्ती आपण देव्हाऱ्यात शक्यतो आणू नये. साती आसरा ह्या शुभ का अशुभ ❓ कुलदेवता सोबतच प्रत्येक कुळाची अन्य देवता असतात, त्या शोधून त्यांची पूजा कुळाचाराप्रमाणे करण्याची पद्धत आहे. कुळाची समृद्धी, भरभराट, वंशवृद्धी करणारी देवता असेही साती आसरात म्हटले जाते. साती आसरा आसरा जलदेवता, सात म महालक्ष्मी, माऊली, गौरी यांचे स्वतंत्र उपासना कुळात करतात. याचा निवास समुद्र, नदी, तलाव, विहीर, पाणवठा अशा अत्यंत पवित्र ठिकाणी असतो. कुळाचा वंश परंपरेशी त्यांचा संबंध असतो. गणपती, देवी, विष्णू, दत्तात्रय अशा देवता त्या ठिकाणी वास करत असतात. त्यांचे पूजन भोजन व्यवस्थित करावे लागते. एकवीस पिढ्या काहीही न करता या जलदेवता कुळामध्ये नांदतात. स्वतःचे मूळ गाव, तेथील ग्रामदैवत, स्वतःचे मूळ घर, तेथील वास्तुपुरुष आणि शहरात राहणाऱ्यांचे व वस्तुपुरुष, क्षेत्रपाल यांचाही यांच्याही उपासना कुलदेवताबरोबर करायच्या असतात. त्यात तुमच्याकडे कुळाचाराप्रमाणे साती आसराचे टाक देव्हारात असतील तर त्यांचे नित्यपूजनही झाले पाहिजे. त्या तुमच्या कुळाच्या कुळाचे रक्षण करतात. साती आसरा म्हणजे जलाप्सरा, जलदेवता ह्या पाण्याच्या नेहमी आतमध्ये राहतात. त्या गौण देवता असून कोणाला विनाकारण त्रास देत नाहीत, म्हणजे त्या शुभ आहेत असं म्हणण्यास काही हरकत नाही. मात्र कोणी अभक्ष्य भक्षून किंवा अपेयपान करून वाईट उद्देशाने फिरणारा, नदीकाठी मांसाहार, दारू पिणे, वाईट व्यसन करणे यांना यांना त्या धडा शिकवतात. कधीकधी तर त्या त्यांना दिसतात सुद्धा. त्यांच्या सुंदरतेला भाळून लोक पाण्याच्या डोहामध्ये जातात व त्यांना त्रास देतात. म्हणजे साती आसरा ह्या शुभही आहेत, त्या अशुभही आहेत. त्या आपल्या कुळाचे रक्षण करतात तर वाईट प्रवृत्तीच्या लोकांना चांगलाच धडा शिकवतात. साती आसरांची लागण झाल्यानंतर उतारा हा नदीकाठी ढोह असेल तिथं किंवा खोल पाणी असल्यास ठिकाणी सर्व सात सात पदार्थांचा नैवेद्य करून ठेवावा लागतो. याविषयीची जादा माहिती माझे साती आसरा आसराचे आणखी दोन व्हिडिओ आहेत, साती आसरा समज गैरसमज व साती आसरा लागल्यानंतर काय उपाय करावेत, हे व्हिडिओ लवकरच मी करणार आहे, ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. ह्या व्हिडिओमध्ये साती आसरा म्हणजे काय व त्याची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ही माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस् सबस्क्राईब करा. ओम सप्तमातृकाय नमः. ओम साती आसराय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.